उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अनेकदा मुख्यमंत्रिपदाबाबत वक्तव्य केले आहे. त्यातूनच त्यांची मुख्यमंत्रिपदाची इच्छा दिसून येत आहे. याच दरम्यान त्यांनी पुन्हा एकदा दोन मे रोजी मुख्यमंत्रिपदासंदर्भात एक वक्तव्य केलं होतं. त्यामुळे ते चर्चेत आले आहेत. मुख्यमंत्रिपदासाठी योग जुळून यावा लागतो, कारण मलाही गेल्या अनेक वर्षांपासून वाटतं की मी मुख्यमंत्री व्हावं, पण कुठं जमतंय, असं अजित पवार यांनी म्हटलं होतं. त्याच दरम्यान अजित पवार यांच्या या वक्तव्यानंतर आता शिवसेना ठाकरे गटाचे नेते विनायक राऊत यांनी अजित पवार यांना थेट मुख्यमंत्रिपदाची ऑफर दिली आहे. ते रत्नागिरीमध्ये बोलत होते. विनायक राऊत यांनी अजित पवार यांना थेट मुख्यमंत्रिपदाची ऑफर दिली आहे. अजित पवार यांनी महाविकास आघाडीमध्ये यावं, त्यांचे मुख्यमंत्री होण्याचे स्वप्न पूर्ण होईल, असंही विनायक राऊत यांनी म्हटलं आहे. तसेच एकनाथ शिंदे आणि भाजपमध्ये दुरी वाढत असून शिंदेंना नैराश्य आले आहे, असा टोलाही यावेळी राऊत यांनी लगावला आहे. गेल्या काही दिवसांपासून मनसे प्रमुख राज ठाकरे आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू आहे. महाराष्ट्राच्या अस्तित्वापुढे आमचे वाद, भांडण हे क्षुल्लक गोष्टी असल्याचं राज ठाकरे यांनी म्हटलं होतं. तर उद्धव ठाकरे यांनी देखील राज ठाकरे यांच्या भूमिकेला सकारात्मक प्रतिसाद दिला होता. यावर देखील यावेळी विनायक राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ठाकरे बंधू एकत्र यावेत ही महाराष्ट्राच्या जनतेची इच्छा असल्याचं राऊत यांनी म्हटलं आहे. पहलगाममध्ये मोठा दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यामध्ये सव्वीस जणांचा मृत्यू झाला तर अनेक जण जखमी झाले आहेत. या हल्ल्यावर प्रतिक्रिया देताना त्यांनी मोदी सरकारवर निशाणा साधला आहे. पहलगाममध्ये दहशतवादी अचानक आले नाहीत. पहलगाममध्ये हल्ला हा मोदी सरकारचं अपयश आहे. सध्या युद्धाचं वातावरण तयार केलं जात असून पक्षाची प्रसिद्धी केली जात आहे. अनेक लोकोपयोगी योजना बंद पडल्या आहेत, असा हल्लाबोलही यावेळी राऊत यांनी लगावला आहे.